श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या dharmic shradha YouTube चॅनेलवर. तर चला जाणून घेऊया कोणते आहेत ते नियम. नंबर एक, वास्तुशास्त्रानुसार देवघरांची ईशान किंवा उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावं असं सांगितले जातं. घरात देवघर असणं हे फार गरजेचं आहे, कारण देवघरात अशी गोष्ट आहे की तुमच्या घरात्मक ऊर्जा निर्माण करण्यात शस्त्रे आहे. देवघरात जर दोष असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. मान्यतेनुसार देवघरांची दिशा आणि देवघरातील मृत्यू दिशा याबाबत ज्ञान असणं देखील महत्त्वाचं आहे. नंबर दोन, वास्तुशास्त्रानुसार जर देवघर योग्य दिशेला नसेल तर तुम्ही एकाग्रता पूजा अर्चा करू शकत नाही, तसंच इच्छाफळ प्राप्त होऊ शकत नाही. असं म्हणतात की देवघराबाबत काही वास्तू टिपवत आहे, पालन करणे गरजेचं आहे. नंबर तीन, वास्तुशास्त्रानुसार आणि देवघर योग्य दिशेला असणं गरजेचं आहे. जर देवघर योग्य दिशेला नसेल तर लाभ प्राप्त होणार नाही. देवघर नेहमी ईशान दिशेला असावं. नंबर चार, वास्तुशास्त्रानुसार दक्षिण किंवा पश्चिम दिशा अशुभ मानले जाते. तसेच देवघरात शक्य शस्त्र एकत्र ठेवू नये. आणि नंबर पाच, देवघरात कधीही तडाखा गेल्यावर मृत्यूची स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. इतकंच नाही तर तडाखा गेल्या मृत्यूची पूजा केल्यानं देवाचा नाराज घेतो असं म्हटले जाते. नंबर सहा, देवघरात कधीच स्टोररूम, बेडरूम आणि बेस्टरूम नसावं. देवघर नेहमी खुल्या जागेत असावं. नंबर सात, देवघरात एकाच देवतांचे एकापेक्षा अधिक मूर्ती किंवा फोटो नसावेत. तसेच की देवघरात गणपती बाप्पाची तीन मूर्ती किंवा फोटो असणे नयेत, कारण त्यामुळे शुभ कार्यात अडचणी येतात. तसेच की मूर्ती आणि फोटो योग्य दिशेला ठेवण्याचं ज्ञान असावं गरजेचं आहे.
नंबर आठ, देवघरात भगवान हनुमानांची जास्त मोठी मूर मूर्ती ठेवू नये. भगवान हनुमानांची नेहमी छोटीशी मूर्ती असावी. तसेच की बजरंगबली बेठी मूर्ती असणं शुभ मानले जाते. यासोबतच शिवलिंग देखील घरातील असायला हवे. नंबर नऊ, देवघराजवळ कधीही शौचालय बनवू नका. अनेकदा बरेच लोक स्वयंपाकघरात देवघर बनवता, पण वास्तू शास्त्रानुसार स्वयंपाकघरात देवघर असू नये. असं केल्याने देवी लक्ष्मी नाराज होते. नंबर दहा, देवघरातील देवी देवतांचे नेहमी हसायभाव असणाऱ्या प्रतिमा केल्यास क्रोधित रूपांतील फोटो किंवा मूर्ती ठेवू नयेत, ते अशुभ मानले जाते. नंबर अकरा, प्रत्येकाच्या घरात देवघर असे ते देवघरातील देवघरांचे रोज सकाळी संध्याकाळी मनाभावाने पूजा केल्या जाते. तसेच की नंबर बारा, देवघरातील संबंधित काही नियम सांगितले आले आहे, यांचे आपण पालन केल्यास घरी सुख आणि शांती आनंद नांदतो असे सांगितले जाते. यशांशिवाय तेही म्हणतात की शास्त्र सांगितल्यात आल्यास या नियमांचे पालन केल्यास घरात देवघरांचे वास राहतो आणि घरात सकारात्मक टिकवून राहते. असे सांगितले गेले आहे की देवघरात शंख ठेवणे शुभ मानले जाते. देवघरात शंख ठेवणे स्थापित करून त्यांची मनाभावाने पूजा केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते.